हॅलो, हाय फ्रेंड्स, तर स्वागत आहे आपल्या नवीन यूट्यूब चॅनलवरती. तर आज आपण पार्लरविषयी थोडक्यात माहिती घेणार आहोत. तर पार्लरसाठी कोणकोणत्या वस्तू लागतात त्याची मी आज माहिती सांगणार आहे. त्यामध्ये सर्वात प्रथम महत्त्वाचा आहे तो ॲब्रोचा धागा. हा 40 नंबरचा धागा आहे. हा आपल्याला ॲब्रोज करण्यासाठी लागतो. त्याचप्रमाणे कात्रीचा उपयोग ही कात्री आहे, ह्या कात्रीचा उपयोग आपण ॲब्रोज कट करण्यासाठी वापरतो. तसेच वेगवेगळ्या प्रकारच्या कात्री येतात, त्यामध्ये लहान मोठ्या, ही केस कटिंगसाठी, याच्यात पण भरपूर प्रकार आहे. तर माझ्याकडं सध्या दोनच आहे, मी त्या दोन दाखवते. त्यानंतर ह्यो कलर करण्याचा ब्रश, केसांना कलर करण्यासाठी, हायलाईट करण्यासाठी किंवा मग हेअर स्पा, स्ट्रेटनिंग, स्मूथनिंग करण्यासाठी हा ब्रशचा उपयोग होतो. त्यानंतर कोंबमध्ये खूप सारे प्रकार आहे. त्यामध्ये सेटिंग कोंब, टेल कोंब, हा टेल कोंब याचे सेक्शन पाडण्यासाठी खूप उपयोग होतो. त्यानंतर हा गुंता काढण्यासाठी, केसांमध्ये जास्त गुंता काढण्यासाठी याचा उपयोग होतो. त्यानंतर हे रोलर, आपण केसांना ब्लो ड्राय करताना याचा उपयोग होतो. त्यानंतर हे चिमटे, सेक्शन पिना, याला सेक्शन पिना पण म्हणतात. हे सेक्शन काढण्यासाठी किंवा मग आपण कलर वगैरे करताना, केस कटिंग करताना याचा उपयोग होतो. त्यानंतर हा हेअर बेल्ट, हेअर बेल्ट हा फेशियल करण्यासाठी वापरतो. त्यानंतर ही क्रीम आहे याची हेअर कलरची. त्यानंतर स्पंज, आता हा आहे वॅक्सचा स्पंज, वॅक्स पुसण्यासाठी याचा उपयोग होतो आणि हा सॉफ्ट आहे एकदम, हा फेशियलसाठी वापरतो. त्यानंतर बाऊलमध्ये खूप सारे प्रकार आहे. यामध्ये छोटे मोठे आपण बाऊल वापरतो. हा आहे कलर मिक्सिंग करण्यासाठी बाऊल. त्यानंतर हा मी पावडरसाठी यूज केलेला आहे. याच्यामध्ये खूप प्रकार येतात. Cream, face pack mix करण्यासाठी पण छोटा बाऊल वापरतो आपण. त्यानंतर हे आहे क्लिन्झिंग मिल्क. आता क्लिन्झिंग मिल्क ही ड्राय स्किनसाठी वापरतात आणि लेमन क्लिन्झिंग हे ऑइली स्किनसाठी वापरतात. त्यानंतर हे आहे स्टीमर. स्टीमर हे छोटं आहे, त्यामध्ये अजून एक येतं मोठं, ते नंतरच्या व्हिडिओमध्ये मी सांगेन. त्यानंतर हे ॲलोवेरा जेल, आयब्रोज केल्यानंतर किंवा वॅक्स केल्यानंतर मी याचा उपयोग करते. याला आग होऊ नये किंवा मग थंड पडावं म्हणून यासाठी उपयोग होतो. त्यानंतर ॲस्ट्रिजंटचा उपयोग आपण हेड्स काढण्यासाठी करतो.
त्यानंतर हे डेव्हलपर आहे. डेव्हलपर हे 40 व्हॅल्यूमचं आहे आणि हे 20 व्हॅल्यूमचं आहे, याचा कवर गेलेला आहे. त्यानंतर हे कलरसाठी वापरतो आपण. आणि हा आहे ब्रश. ब्रश हा छोट्या मुलांचा केस कापल्यानंतर मुलींचे किंवा मुलांच्या त्याच्यासाठी आपण केस झाडण्यासाठी याचा उपयोग होतो. त्यानंतर आहे हे वॅक्स डब्बा. वॅक्स डब्बा हा वॅक्स, हे चॉकलेट वॅक्स आहे, याच्यामध्ये पण खूप प्रकार येतात. त्यानंतर हे रोज वॉटर आहे. रोज वॉटर आपण फेस पॅक म्हणजे मिक्स करण्यासाठी याचा वापर होतो.
ब्युटी पार्लरसाठी काय काय वस्तू लागतात याची मी यादी दिलेली आहे, तर तुम्ही स्क्रीनशॉट वगैरे पण काढून घेऊ शकता.
आजच्यासाठी इथेच थांबूया. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. त्यामध्ये आपल्याला अजून पार्लरविषयी माहिती सांगितली जाईल. तर आपला व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट्स करा. बाय.